नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी माझ्या किचनमध्ये बनवणार आहे मस्त असे vada sambar recipe. तर अगदी सोपी व चविष्ट असं सांबर व कुरकुरीत असे वडे आपण आज बनवणार आहोत. ही vada sambar recipe खायला अतिशय चविष्ट लागते, परंतु बनवायला तितकीच सोपी आहे. तर आता ही चविष्ट व कुरकुरीत रेसिपी करण्याकरता या रेसिपीला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन येईल, नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम वडे बनवण्याकरता आपल्याला लागणार आहे 4 वाटी उडदाची डाळ. तर मी या ठिकाणी 10 ते 12 लोकांसाठी करत आहे, त्यामुळे मी 4 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तुम्ही त्याचे प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा व्यक्तीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मी या ठिकाणी 4 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे व त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी घालून आपल्याला हे रात्रभर भिजत घालायचं आहे किंवा एक 3 ते 4 तास आपल्याला याला भिजत घालायचं आहे. जर तुम्हाला हा vada sambar सकाळी करायचा असेल तर रात्रभर तुम्हाला ही डाळ पाण्यात भिजू घालायची आहे. रात्रीच्या वेळेस करायची असेल तर तुम्ही सकाळी हे डाळ भिजत घालू शकता. एक 4 ते 5 तास तुम्हाला ही डाळ भिजत घालायची आहे. तर एक 5 तास मी ही डाळ भिजत घातलेली होती, ती छान अशी मुरलेली आहे. आता 5 तासानंतर आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ करायची आहे व यामध्ये पाणी घालून आपल्याला ही डाळ छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. यामध्ये डाळीचा एक कणही राहता कामा नये. जर यामध्ये डाळ थोडी राहिली जाडी तर आपले हे जे वडे आहे ते तेलामध्ये फुटू शकतात, त्यामुळे आपल्याला ही डाळ छान अशी बारीक मौसूद वाटून घ्यायची आहे. तर या डाळीमध्ये एकाच वेळेस आपल्याला थोडं जास्त पाणी घालून ही डाळ वाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे थोडी थोडी करून मी संपूर्ण डाळ वाटून घेणार आहे. तर आता मस्त अशी ही संपूर्ण डाळ वाटून झालेली आहे. अशा प्रकारे आपली संपूर्ण डाळ वाटून झालेली आहे. अगदी मस्त अशी मौसूद ही डाळ वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये 1 ते 2 चम्मच बारीक केलेली हिरवी मिरची घालायची आहे, 1 चम्मच जिरेपूड घालायचा आहे, 1 चम्मच धनेपूड घालायचा आहे. त्यानंतर अगदी थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे व चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. हे सर्व साहित्य घातल्यामुळे आपले वडे चवीला अतिशय उत्तम लागतात. त्यामुळे जर तुम्ही हे सर्व साहित्य या पिठामध्ये घातलं तर ते छान असे कुरकुरीत वडे होतात. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीरीसुद्धा घालायची आहे, त्यामुळे सुद्धा हे वडे खूप छान असे लागतात. ते सर्व साहित्य घालून याला आपल्याला फेटायचं आहे.
तर हे वडे तळण्याकरता आपण सर्वप्रथम एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायचं आहे व याला छान असं हलकं होईपर्यंत फेटायचं आहे. तर हाताने उचलून उचलून आपल्याला याला हलकं होईपर्यंत फेटायचं आहे, त्यामुळे आपले हे वडे छान असे कुरकुरीत होतात. तर जेवढं आपण हे पीठ हलकं होईपर्यंत फेटू तेवढंच आपलं हे जे वडे आहे ते छान कुरकुरीत होतात. तर आता हे फेटलं गेलं की नाही ते ओळखण्याकरता आपल्याला सर्वात प्रथम थंड पाण्यामध्ये हात ओला करून याच्यातला एक गोळा उचलून बघायचा आहे. तो जर हाताला चिपकत नसेल तर समजायचं की आपलं हे सारण छान असं फेटलं गेलेलं आहे. आता हे पीठ छान असं फेटलं गेलेलं आहे. मी या ठिकाणी चहा गाळायची गाळणी घेतलेली आहे व त्याला पाण्याने ओलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यावर थोडंसं हे पीठ घालायचं आहे व मधात याला आपल्याला छिद्र करायचं आहे व त्यानंतर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. तर या वडा सांबरला मधात छिद्र केल्यामुळे हे संपूर्ण साईडनी छान असे तळले जातात, त्यामुळे आपल्याला यामध्ये थोडंसं छिद्र करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा वडा या तेलामध्ये सोडायचा आहे व मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हा वडा तळून घ्यायचा आहे. तर आपल्याला थोडा वेळ मीडियम फ्लेमवर हा वडा तळायचा आहे व त्यानंतर तुम्ही थोडंसं गॅसची फ्लेम वाढवली तरी चालेल, परंतु सर्वात प्रथम आपल्याला मीडियम फ्लेमवरच हे वडे तळून घ्यायचे आहे. त्यामुळे ते संपूर्ण साईडनी छान असे तळले जातात, अजिबात कच्चे राहत नाही. तर अशा प्रकारे चहा गाळणीच्या साहाय्याने मी एक एक करून संपूर्ण वडे तळून घेणार आहे. तर मस्त असे हे तर अशा प्रकारे एक एक करून मी संपूर्ण वडे तळून घेतलेले आहे. सांबर बनवण्याकरता लागणाऱ्या डाळी आपण कुकरला शिजवून घेऊया. त्यासाठी लागणाऱ्या डाळी आहे अर्धी वाटी उडीद डाळ, एक वाटी तूर डाळ. या दोन्ही डाळी आपल्याला एकत्र करायच्या आहे व त्या स्वच्छ अशा दोन पाण्यानी धुवून काढायच्या आहे. या डाळी धुतल्यामुळे यावर जे पावडर लागलेलं असतं ते निघून जातं, त्यामुळे दोन पाण्याने आपल्याला हे डाळी धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर या डाळी छान अशा धुवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, थोडं जास्तच पाणी घालायचं आहे, त्यामुळे डाळ छान अशी शिजेल. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला हे कुकरला लावायचं आहे व एक 3 ते 4 शिट्ट्या काढून आपल्याला हे डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. अगदी मऊसूद अशी ही डाळ आपली शिजली गेली पाहिजे. तर एक 3 ते 4 शिट्टी काढून मी हे डाळ शिजवून घेतलेली आहे आणि छान अशी ही डाळ शिजलेली आहे. तर आता ही सांबर बनवण्याकरता लागणारी डाळसुद्धा शिजलेली आहे, याला आपण आता बारीक वाटून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे रईने. आता ही डाळ वाटून झालेली आहे. आता आपण याला फोडणी देऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये 4 ते 5 चम्मच तेल घेतलेलं आहे. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे.
तर मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला होता, तो यामध्ये घालणार आहे. कांद्याला थोडंसं परतायचं आहे. 1 ते 2 मिनिट कांदा छान परतून झाला की यामध्ये आपल्याला बारीक ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूणलासुद्धा 1 ते 2 मिनिटं आपल्याला या कांद्यामध्येच परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. तर एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो मी यामध्ये घातलेला आहे व यालासुद्धा छान मऊसूत होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. 1 चम्मच मेथी पावडर व 1 चम्मच कोथिंबीरी पावडर घालायची आहे. मेथीपूड ही मी कस्तुरी मेथीपूड घेतलेली आहे, ती 1 चम्मच घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे, 2 चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला 1 ते 2 मिनटं या तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. आता हे सर्व साहित्य तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला सांबर मसाला घालायचा आहे व थोडंसं पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे व त्यानंतर यामध्ये 1 चमचा आपल्याला साखर घालायची आहे. त्यानंतर बारीक वाटलेली मिरची व आल्याची पेस्टसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे व ते छान असं 1 मिनटं परतल्यानंतर यामध्ये आपण जी वाटलेली डाळ होती ती घालणार आहोत. तर कुकरला शिजवून घेतलेली तूर डाळ व उडीद डाळ मी यामध्ये ती आपण यामध्ये घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. वाटलेली डाळ घातल्यानंतर याला थोडंसं परतायचं आहे व त्यानंतर आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घाला. जेवढं पातळ तुम्हाला हे सांबर लागतं तेवढंच तुम्ही यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये निंबू सत्व घालायचं आहे. त्यामुळे हे सांबर छान असं आंबट गोड होतं, त्यामुळे अर्धा चमचा मी यामध्ये निंबू सत्व घातलेलं आहे. तर आता आपलं हे सांबर छान असं शिजत आहे. याला आपल्याला झाकण न ठेवता एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे सांबर जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये आणखी थोडं गरम पाणी ॲड करू शकता, परंतु यामध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं नाही. त्याला एक उकळी आलेली आहे, यामध्ये आपण थोडासा गूळ घालायचा आहे. तर एक 2 ते 3 मिनिटं याला उकळी काढून घ्यायची आहे. आता आपलं हे सांबर तयार आहे. तर आता आपलं हे वडा सांबर तयार आहे. आता आपण याला सर्व करूया. त्यासाठी मी एका वाटीमध्ये सांबर काढलेला आहे. मस्त असं हे सांबर झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये वडे ठेवायचे आहे. मस्त असे हे कुरकुरीत वडे झालेले आहे व अगदी चविष्ट असं हे सांबर झालेलं आहे.
अगदी झटपट होतं, चवीलासुद्धा खूप छान लागतं आणि बनवायलासुद्धा खूप सोपी आहे. तर माझ्या या अशा पद्धतीचं वडा सांबर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला माझी ही वडा सांबरची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा व तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईकांना नक्की शेअर करा. व माझी ही अशी अगदी सोप्या पद्धतीची व अगदी चविष्ट अशी ही vada sambar recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा, खात रहा. धन्यवाद.